नमस्कार मित्रांनो, खूप दिवसानंतर आम्ही व्लॉग शूट करत आहोत आणि पहिलाच म्हणजे डिस्पॅच ब्रदर्स चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आहे कासू प्रीमियर लीग आणि आपल्या ओरिजिनल देवली टीमने एक टीम घेतलेली आहे. एकदम धडाडीचे प्लेयर आहेत, कोणाचा फॉर्म नाही आहे आणि आम्ही तिकडेच चाललो आहे त्यांना सपोर्ट करायला. मी कोच आहे आणि अक्की मेंटॉर आहे. तर तिथे जाऊन आम्ही कशी खेळू आणि काय काय चिकन बनवू ते दाखवतो तुम्हाला.
चिकन नका रे खाऊ, असं मी ऐकलं, बर्ड फ्लू आलाय.
चिकन खाऊ नका, ब्लड फ्लू आलेला आहे. तर आम्ही दाखवतो पुढे जाऊन की कसं काय. आणि मस्त सचिन दादा आहे, सचिन दादाचे मित्र आहेत आणि आम्ही जातोय. Dispatch guys.
Nigdi संघाची सर्व धुरा असेल ती कौस्तुभ म्हात्रे.
आणि आमच्या टीमचे ऑनर.
एक उच्च प्रतीचा खेळाडू आहे.
आता पवन एक कोणत्या टीम मधून आहे? निखिल मधून.
निखिल सर्व सहा संघ मालकांनी एवढं लक्षात
याला घेतलेला नाहीये हा, आता दुसरा तिसरा जाईल, बघू काय करते.
बाउंड्री लाईनच्या बाहेर
आमची पहिली बॅटिंग आहे. आमचं
साही संघ मालकांना विनंती आहे, टीम ओनरना विनंती आहे की दोन दोन प्लेअर आपल्याला द्यायचे आहेत. चला.
प्लेअर आमचा मिस आहे, बघू.
बीएनसी कासू.
जास्तीत जास्त रन बनवायचा प्रयत्न करू.
आई चावंडादेवी निगडी.
मनोज ओरिजिनलचा कुठल्या टीम मध्ये आहे मनोज? BNC sport कासू. चांगला खेळतो, ऑलराऊंडर. बघू त्याची बॅटिंग कशी आहे. आणि अक्षयकडे वडापाव खातोय आपला.
चला, पंचांनी सामना त्वरित चालू करून घ्यायचा आहे.
वडापाव खातोय, तो वडापाव खाऊन नंतर पुढे आम्ही जाऊ, आमच्या टीमकडे भेटू आणि त्यांना थोडं मोटिवेशन करू.
प्लेअर आहे. सलामीचे षटक घेऊन येतोय आई चावंडादेवी निगडी संघाकडून कौस्तुभ. आपल्या अनुभवाचा पुरेपूर फायदा कितपत मिळेल हे.
मित्रांनो, आमची टीम बघा इथं बसलीत आणि हा आमचा कोच आता प्लेअर झाला आहे, मॅनेजर झालेला आहे. आणि आमचे संघ मालक सुरेंद्र तुरे, ओरिजिनल टीमचे. पोरं दाखवतो कशी खेळतात ते नंतर. आणि आमची टीम बघा, एकदम धडाडीचे, म्हणजे फ्लॉप बॅट्समन सगळ्या. रनअप बघा किती लांब आहे आणि एकदम तेज तर्रार बॉलर आहे हा. आणि आता बॉलिंग टाकेल आणि सिद्धू बघू, आज पहिल्यांदाच शूटिंग करतोय. सुंदर बॉल. पवन बॅटिंगला, त्याची आपण शूटिंग घेऊ की तो दुसऱ्या टीममधून खेळतोय, निखिल कंस्ट्रक्शनमधून. तर तो आलाय तिथं बॅटिंगला, समोर आहे बारक्या बॉलर. तर बघू आता तो कसा खेळतोय थोड्याच वेळात, बघा आता.
आणि आता बारक्या टाकेल पवनला. हो, संयमी खेळी. मस्त मारलं. मला वाटतं विकेट चालली आता. आणि आपली टीम चालली आहे बघा, ओरिजिनल देवळीची टीम चालली आहे. एकदम प्रॅक्टिस करत आणि एकदम म्हणजे नाव मोठे आहे तर पण लक्षण एकदम बादशाह आहेत त्यांचे. हे बघा
कोच.
कोच, कोच सर इकडे
मॅनेजर.
मॅनेजर आहे डायरेक्ट.
मॅनेजर, 2 दिवस मॅनेजर आहे.
कधी आहे? कोणाशी मॅच आहे तुमची?
आज जेवायला काय, जेवायला सांगू, मॅच सांगू?
जेवायला काय?
जेवायला मस्त पोपट मासा घेतलाय, अंडी आहेत.
हा, मुश्या घेतल्यात?
मुशा नाही भेटल्या.
ठीक आहे.
हे सुरेन, जेवायला काय?
आणि मी कोणाशी मॅच आहे आपली?
आपली मॅच आहे पांडापूर चिकन.
पांडापूरला समोरच्या टीम सोबत मॅच आहे आणि एकदम मस्त सगळे खेळणार आहेत. Guys, dispatch.
आणि मॅनेजमेंटची इथं जादू झालेली आहे आणि पहिली मॅच इथं जिंकण्याच्या उंबरठ्यावर आहे.
आता आम्ही जिंकूच थोड्या वेळात.
जिंकलो.
जिंकलो, जिंकलो. आता थोड्या वेळात अख्खी आहे मॅनेजर.
मॅनेजमेंट एकदम भंगार आहे तो, भंगार पोर आहे.
भंगार पोर आहे एकदम.
जेवायची सोय आहे का जीवन?
अंगार आहे, अंगार आहे.
ए जेवण, जेवायची सोय आम्हाला आहे काय?
भाजी आहे इकडे, भाजी आहे मागे, भाजी आहे.
मला भाजी आहे काय?
भाजी आहे.
बिडाची भाजी आणि पालक आहे.
आम्ही जिंकण्याच्या वाटेवर आणि आम्ही जिंकलेले आहोत फायनली.
2 बॉल 15 पाहिजे, 16 पाहिजे.
2 बॉल 16 आणि एकदम मस्त जिंकलोय. पवनचं पण जिंकलं, आम्ही पण जिंकलोय.
आता थोडं चालत बघूया.
3 चेंडू 17 धावा.
अजून बॉल आहेत काय?
विकेट आणि विकेट गेले. आणि आता ऑलमोस्ट जिंकलेलो आहे आम्ही मित्रांनो, पण मोठा विजय होता.
विजय चांगला होता. पहिली मॅच जिंकायलाच पाहिजे.
हे तुमचा 20,000चा प्लेअर कुठं आहे?
कोण? आमचा 20,000 प्लेअर गेला फर्स्ट शिपला विजय.
शिपला.
थोड्या वेळ येईल तो. आला की आम्ही सगळ्या मॅची.
आणि आम्ही आता जेवण बनायला जाऊ जेवायला.
झालेलं आहे, फक्त जेवायचं बाकी.
जेवण झालेलं आहे, म्हणजे बनवायला दिलं सगळा, बनवायला दिलाय सगळं. म्हणून आम्ही नेवराचा प्लेअर घेतलेला होता एक दिमाग चालवून की त्यांच्या इथे घर जवळ आहे तर तिथेच आम्ही जेवू सगळा. डिस्पॅच षटकार आणि मस्त बॉलिंग.
जाये तिकडे पाय.
पाहिलं की चौथ्या षटकामध्ये स्वतः कर्णधार सुशील ठाकूर याने मात्र एक विस्फोटक खेळ केला आणि त्या खेळीच्या जोरावर मात्र चांगलं आव्हान उभं केलं प्रतिस्पर्धी आई गावदेवी पांडापूर संघासमोर.
आणि आता जिंकलेलो आहे आम्ही.
आणि त्याच्यानंतर मात्र एक सुरेख गोलंदाजीच्या जोरावर मात्र आपला संघ मात्र विजयी झाला.
आणि फायनल जिंकलेलो आहे पहिली मॅच.
आणि आपण या सामन्यामध्ये आपण सुशील ठाकूर याला सुद्धा पाहिलं, दुसऱ्या षटकामध्ये गोलंदाजी करजी केली होती सुशील ठाकूर यानं.
अक्की.
असं सुशील ठाकूर मात्र ठरतोय मॅन ऑफ the मॅचचा मानकरी. सुशील ठाकूर यांना विनंती असेल की आपण या ठिकाणी समालोचन कक्षासमोर यायचं आहे आणि दोन पंच मात्र पाठवायचे आहेत. तर सन्मान्य महेश पाटील या आपल्याला विनंती करतात की आपल्या शुभ हस्ते या ठिकाणी मॅन ऑफ the मॅचचा किताब देऊन मात्र सुशील ठाकूर याला सन्मानित करायचं आहे. खरोखर एक सुंदर सुरेख कामगिरी पाहायला मिळाली सुशील याच्या माध्यमातून. आणि आपण पाहतोय रुपेश नाईक यांना विनंती करतो की आपल्या शुभ हस्ते या ठिकाणी सुशील याला मॅन ऑफ the match मात्र देत असताना आपण पाहतोय रुपेश नाईक खरोखर एक अतिशय सुरेख वादली केली गेली या सुशील ठाकूर यानं 18 चेंडू, सॉरी, 18 धावांची खेळी.
आम्ही आसकूट खावाला. आणि आम्ही आसकूट खायला आलोय.
नको द्या ना.
पाच वाला.
आयुषला दुसरं बाबा माझ्यावर.
आमची टीम आसकूट खातोय पाच वाले एकदम. तुमचा प्लेअर आलेला आहे आमच्या इथं आसकूट खायला. तर चालू आहे.
मला त्या पोराला बोलतोस काय?
काय बोलणार, कशी झाले?
मनोज बॅटर नाही, मनोज बॉलिंग, बाला बॅटर. अरे आलं, टाकू नको, बस कर.
मी जेवायला जातो आणि यांनी बॉलिंग चांगली टाकली. विघ्नेश मला तर वाटतं नाव कडक. 10,000 रुपयात घेतलेला होता याला आणि 10,000 त्याला आम्ही जिंकल्यावर देऊ, कारण बक्षीसच 10,000 आहे. आणि आता मी जात आहोत जेवायला, मच्छीशी जेवायला. मित्रांनो, जेवायला बसले सगळे. पहिली मॅच जिंकले, दुसरी पण जिंकू आणि तिसरी आम्ही हरू. मी जेवायला आलोय. आमचाच प्लेअर आहे, त्यांच्याच घरी चिकन आहे, भाजी आहे. आम्ही जेवू आणि नंतर दुसरी मॅच खेळायला जाऊ. चिकन मस्त खाऊन डिस्पॅच.